तुम्हाला वाटत असेल तुम्ही पैसे देऊन तुमच्या खिशात सगळे बसतात ना, तुम्हाला घरी बसवणारी जनता इथे समोर आलेली आहे. तुमच्या खोटे डॉक्टर आम्हाला नको आहेत. आमचे जे डॉक्टर होते आमचे देव होते. तुम्ही काय सांगता आम्हाला की एवढे डॉक्टरेट माझ्या खालती काम करतात, तेवढे डॉक्टरेट माझ्या खालती काम करतात. जे डॉक्टर होते, जे नर्स होते, जे जीपी होते, ते आज तुम्ही बघताय आपल्या जनतेमध्ये त्यांनी जी लोकांची सेवा केलेली आहे, कोविडच्या काळात असेल, ही सगळी लोकांना आपल्याला घेऊन पुढे निघायचं आहे. आणि तुम्हाला एकच सांगतो मी, तुम्हाला एकच सांगतो मी, आजपासून प्रत्येक वेळेला जेव्हा जेव्हा तुम्हाला कोणी सांगेल येईल तर आमचंच सरकार येईल, त्यांना सांगा इंडिया आघाडीचं सरकार केंद्रात पण येणार आणि महाराष्ट्रात पण येणार. आणि जशी आपली घोषणा आहे, तुमचं आमचं नातं काय, तुमचं आमचं नातं काय, दिल्लीला देणार महाराष्ट्रच पर्याय, जय जिजाऊ जय शिवराय. दिल्लीला देणार महाराष्ट्रच पर्याय. इथून पुढे निघत असताना घरोघरी तर आपण जाणार आहात. मी तुम्हाला एकदा विचारतो, तुम्हाला एक, अरे खेकडा खेकडा करत नका बसू, नको त्या लोकांना जास्ती भाव नका देऊ, तीच त्यांची लायकी आहे, सोडून द्या. तुम्हाला एकच विचारतो, आपली निशाणी कुठची, आपली निशाणी कुठची, इथे द्या. आपली निशाणी कुठची, आपली निशाणी कुठची, उमेदवार कोण, उमेदवार कोण, निशाणी कुठची, निशाणी कुठची, निशाणी कुठची, मतदानाचा कुठचा दिवस, मतदानाचा कुठचा दिवस, मतदानाचा कुठचा दिवस. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. आणि इथून निघत असताना मी सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती करीन, सगळ्या नेत्यांना विनंती करीन, ऊन चढत चाललेलं आहे, प्रचार जरूर करा, पण स्वतःची काळजी घ्या आणि वेळेवर पाणी आणि खात राहा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
या ठिकाणी ॲडव्होकेट पूजाताई देडे यांचा.
येते, पण आज मी खास करून खास करून शेतकरी बांधवांना आज विचारत आहे मी, जेव्हा हा दिल्लीवर मोर्चा निघाला होता, सगळे शेतकरी बांधव तिथे चाललेले, आपण पाहिलं असेल याच भाजपाने, याच केंद्र सरकारने शेतकऱ्यांच्या रस्त्यामध्ये मोठे मोठे खिळे ठोकून ठेवलेले, मोठ्या मोठ्या वायरी ठोकून ठेवलेल्या, रणगाडे का आणले, ड्रोन मधून अश्रुधूर सोडले, लाठीचार्ज का झाला, गोळीबार का झाला. हे केंद्र सरकार, हे भाजपचं सरकार, हे तुमचं आमचं असू शकतं का? आज तुम्ही मला सांगा, शेतकरी ह्या देशात त्रस्त काय, हैराण काय, तुम्ही मला सांगा, काय तुमचे प्रश्न, तुम्ही हैराण का आहात जरा सांगा मला. शेतमालाला भाव आहे, पिकाला भाव आहे, खताची काही किंमत कमी झाली की वाढली आहे, पेट्रोलची किंमत वाढली की कमी झाली आहे? आज महिला इथे बसल्या, तुम्ही मला सांगा गॅसची किंमत दोन हजार चौदाला किती होती?
किती होती? तेव्हा आपण काँग्रेस विरुद्ध आंदोलन करायचो ना, लाठीकाठी आपण पण भाजपसोबत खाल्ली आहे. पण जुमला असा होता, तेव्हा आपल्याला सांगितलं होतं गॅस डिझेल पेट्रोलचे भाव खालती येतील, वरती नाही जाणार. आज कितीला आहे? म्हणजे वाढलं की खालती गेलं? आज तुम्ही मला सांगा, ह्या देशात जुमला मागे जुमला, जुमला मागे जुमला, खोटं बोलतात पण रेटून बोलतात, हे सगळे जे चालू आहे, अशा भाजपाला तुम्ही मतदान करणार आहेत का? आज शेतकरी हैराण आहे, शेतकरीवर लाठी चालवली जाते, शेतकरी जेव्हा मोर्चा काढतो अर्बन नक्सल बोललं जातं, आतंकवादी बोललं जातं, पण चायना जी लडाखमध्ये घुसलेली आहे त्याला रोखण्याची हिंमत नाही आहे. आमच्या शेतकऱ्यांना लाठी काठी खायला लागते. आज महिलांची आपण हालत जर बघितली, महिलांवर अत्याचार वाढत चाललेला आहे. याच मंत्रिमंडळात, ह्या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात दोन असे मंत्री आहेत ज्यांना हकालून काढून टाकलं पाहिजे होतं, गेट आउट सांगितलं पाहिजे होतं. कारण एका आमदाराने, एका मंत्र्यांनी महिला खासदारावर घाणेरडी शिवीगाळ केली, सुप्रियाताईंबद्दल अपशब्द वापरले, दुसऱ्यांवर तर बरोबर आहे, दुसऱ्यांबद्दल दुसरे जे आहेत त्यांनी त्यांच्यावर इथं एवढे घाणेरडे आरोप आहेत, महिलांना अत्याचार करणारे, महिलांवर अत्याचार करण्याचे, पण अजूनही त्यांना काढलं नाहीये. आज इथे मी महिलांना विचारतोय, एक बातमी आपण एका वर्षापूर्वी ऐकली असेल, गुजरातमध्ये बिल्किस बानो ह्या बाईवर रेप झाला होता, ऐकलं होतं ना तुम्ही सगळ्यांनी? तिच्या मुलीला तिच्या समोर चिरडलं होतं. जो अत्याचारी आहे, ज्यांनी रेप केलेला आहे, त्याला ह्या भाजपाच्या सरकारनी त्या जेलमधून बाहेर काढलं, त्याची आरती ओवाळली, त्याला हार घातला आणि त्याला प्रचारात फिरवलं. हे अशी भाजपा तुम्हाला मान्य आहे? अशी भाजपा मान्य आहे? आपल्या दैवतानी वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी आपल्याला सांगितलेलं आहे की बिल्किस बानोची जात पात धर्म कुठचाही असो, तिच्यावर जो रेप करतो त्याला फाशीच मिळाली पाहिजे. ही आपली संस्कृती आहे, हे आपलं हिंदुत्व आहे. आणि म्हणून आज वातावरण जे आहे, जे बदलत चाललेलं वातावरण आहे, देशभरात परिवर्तनाचं वातावरण आहे. मला जास्ती वेळ घ्यायचं नाही, पण मी तुम्हाला अजून एक विचारत आहात, आपण सगळे आंबेडकर प्रेमी जनता आहोत आहोत की नाही? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण महामानव मानत आहोत की नाही? त्याने जे आपल्याला संविधान दिलेलं आहे, त्याने जे अधिकार आपल्याला दिलेले आहेत, त्याने जे कर्तव्य आपल्याला लिहून दिलेले आहे, ते आपण पंच्याहत्तर वर्ष पाळत आलेलो आहोत. त्यांच्याच संविधानाप्रमाणे आपण हा देश चालवत आलेलो आहोत. आज धोका जो आहे आपल्या देशाला सर्वात मोठा, तो लोकशाहीला आहे आणि तो आपल्या संविधानाला आहे. तुम्ही मला सांगा, ज्या भाजपाला संविधान बदलायचं आहे, ज्या भाजपाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून दिलेलं संविधान बदलायचं आहे, त्या भाजपाला तुम्ही निवडून देणार आहात? निवडून देणार आहात? आज चर्चा कशावर सुरू आहे या देशामध्ये? आज चर्चा कशावर सुरू आहे? जे भाजपचे लोक आहेत, जे प्रचारक आहेत, ते काय सांगतायत? विरोधी पक्ष मांस मटन मच्छी खाणार आहेत, विरोधी पक्षांनी असं केलं, नेहरूंनी असं केलं आणि अमुक यांनी असं केलं. ओ, जे झालं ते झालं, पन्नास वर्षापूर्वी झालं, शंभर वर्षापूर्वी झालं. तुम्ही सांगा, दहा वर्षात तुमचं हुकुमशाहीचं सरकार होतं, तुम्ही काय केलं हे आम्हाला सांगा.
बेरोजगारी कमी केली आहे? महागाई कमी केली आहे? महिलांवरचे अत्याचार कमी केले आहेत? शेतकरी आत्महत्या कमी केल्या आहेत? नाही केल्यात. मग कशासाठी मतदान करायचं? एका बाजूला अशी भाजप आहे जी खोटं बोलत चाललेली आहे, संविधानाचा अपमान करत चाललेली आहे, आपल्या देशांच्या नेत्यांचा अपमान करत चाललेले आहे. दुसऱ्या बाजूला आम्ही महाविकास आघाडी म्हणून आहोत, जे केलेली काम आहे ती तुमच्या मध्ये आणि तुमच्यासाठी करत आहोत. आज इथे अमित भैया आलेले आहेत. मला आठवतं एक बैठक अशी होती, ते मंत्री असताना कैलास दादा असतील, मी असेल, ओम दादा असेल, आम्ही त्यांच्याकडे बैठक घेतली कारण आपल्याला इथे धाराशिवमध्ये मेडिकल कॉलेज पाहिजे होतं आणि एका बैठकीत त्यांनी ते सोडून दिलं होतं. मंत्री असताना त्यांच्याकडे ते खातं होतं. ही अशी आपली एक मूठ आहे. आपण सगळे एकत्र आलेलो आहोत ते शेतकरी हितासाठी आलेलो आहोत. आपण सगळे एकत्र आलेलो आहोत ते तरुणांसाठी आलेलो आहोत. आपण सगळे एकत्र आलो ते आपल्या महिलांसाठी आलेलो आहोत, आपल्या तरुणांसाठी आलो आहोत, आपल्या महाराष्ट्रासाठी आलो आहोत. आज जर भाजपवाले कोणी तुमच्यामध्ये आले तर तुम्ही त्यांना सांगा तुमचं सरकार का निवडून द्यायचं. आम्ही गेल्या दहा वर्षात महाराष्ट्रात येणारा प्रत्येक उद्योग धंदा, प्रत्येक रोजगार तुम्ही गेलेला आहे गुजरातमध्ये. आठवतं का वेदांता फॉक्सकॉन कुठे नेला आहे? कुठे नेलं? एअरबस टाटा कुठे नेलं? बल्क ड्रग पार्क कुठे नेलं? मेडिकल डिव्हाइस पार्क कुठे नेलं? वर्ल्ड कप फायनल कुठे नेली? आता तुम्ही मला सांगा, वर्ल्ड कप फायनल वानखेडेला असती तर जिंकलो असतो ना आपण. मग मला सांगा तुम्ही, जो कोणी भाजपचा इथे प्रचाराला येईल ना त्याला ठामपणे विचारा की तुम्हाला महाराष्ट्राबद्दल एवढा द्वेष तुमच्या मनात काय आहे? काय आहे? जो विकास आपल्याला घडवायचा आहे तो अशा लोकांकडून नाही की विकास कोलमडला आणि बोलले खेकड्यांनी पोकरला आणि असं झालं. तुम्हाला वाटत असेल तुम्ही पैसे देऊन तुमच्या खिशात सगळे बसतात ना, तुम्हाला घरी बसवणारी जनता इथे समोर आलेली आहे. तुमच्या खोटे डॉक्टर आम्हाला नको. आमचे जे डॉक्टर होते आमचे देव होते. तुम्ही काय सांगता आम्हाला की एवढे डॉक्टरेट माझ्या खालती काम करतात तेवढे डॉक्टरेट माझ्या खालती काम करतात. जे डॉक्टर होते, जे नर्स होते, जे जीपी होते, ते आज तुम्ही बघताय आपल्या जनतेमध्ये त्यांनी जी लोकांची सेवा केलेली आहे कोविडच्या काळात असेल, ही सगळी लोकांना आपल्याला घेऊन पुढे निघायचं आहे. आणि तुम्हाला एकच सांगतो मी, तुम्हाला एकच सांगतो मी, आजपासून प्रत्येक वेळेला जेव्हा जेव्हा तुम्हाला कोणी सांगेल येईल तर आमचंच सरकार येईल, त्यांना सांगा इंडिया आघाडीचं सरकार केंद्रात पण येणार आणि महाराष्ट्रात पण येणार. आणि जशी आपली घोषणा आहे, तुमचं आमचं नातं काय, तुमचं आमचं नातं काय, दिल्लीला देणार महाराष्ट्रच पर्याय, जय जिजाऊ जय शिवराय. दिल्लीला देणार महाराष्ट्रच पर्याय.
इथून पुढे निघत असताना घरोघरी तर आपण जाणार आहात. मी तुम्हाला एकदा विचारतो, तुम्हाला एक, अरे खेकडा खेकडा करत नका बसू, नको त्या लोकांना जास्ती भाव नका देऊ, तीच त्यांची लायकी आहे, सोडून द्या. तुम्हाला एकच विचारतो, आपली निशाणी कुठची? आपली निशाणी कुठची? इथे द्या. आपली निशाणी कुठची? आपली निशाणी कुठची? उमेदवार कोण? उमेदवार कोण? निशाणी कुठची? निशाणी कुठची? निशाणी कुठची? मतदानाचा कुठचा दिवस? मतदानाचा कुठचा दिवस? मतदानाचा कुठचा दिवस? धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. आणि इथून निघत असताना मी सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती करीन, सगळ्या नेत्यांना विनंती करीन, ऊन चढत चाललेलं आहे, प्रचार जरूर करा, पण स्वतःची काळजी घ्या आणि वेळेवर पाणी आणि खात राहा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
या ठिकाणी.